आहेत आणि याचा किती निधी आहे?
आता हिंगोली विधानसभा जिथून सुरुवात होते तिथून बंधाऱ्याची शृंखला आम्ही हाती घेतलेली आहे आणि जवळपास हिंगोली शहरातला हा अखरीचा विधानसभेतला बंधारा आहे. ह्या पुढं सुद्धा पाच बंधारे आम्ही मागील काळात मंजूर केलेले आहेत, त्याचे काम मला वाटते पूर्णत्वास गेलेलं आहे आणि कयाधू नदी ही शंभर टक्के भरून राहावी त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि आजचा हा बंधारा चार कोटी तेरा लाख रुपयाचा आहे आणि या बंधाऱ्यात शहरातलं जे पाणी आहे सांडपाणी, त्याचं शुद्धीकरण करून या बंधाऱ्यात आम्ही सोडणार आहोत आणि हा बंधारा पूर्णपणे भरून राहावा, स्मशानभूमीतल्या लोकांना आलेल्या इथंसुद्धा त्यांना हातपाय धुता यावे, आंघोळी करता यावे, त्यासाठी हा बंधारा आम्ही करू लागलो आणि हे कामसुद्धा पावसाळ्यापर्यंत पूर्ण होईल अशी आम्हाला निश्चितपणे शाश्वती आहे.